निपाणी येथील कोठीवाले कॉर्नरवरील डॉक्टर वैशाली आणि विलास पारेख महावीर आरोग्य संघ सेवार्थ दवाखान्याचे विश्वस्त राजेंद्र मेहता यांची कन्या ऋतिकाबेन मेहता यांनी जैन धर्माची दीक्षा घेतली. त्यानिमित्त येथील मास ग्रुपतर्फे त्यांचा आनंद उत्सव आणि स्वागत कार्यक्रम पार पडला. यापुढील मुख्य कार्यक्रम रविवारी 25 मे दीक्षाविधी गुजरातमधील संकेश्वरपुरम तीर्थ येथे होणार आहे. ऋतिकाबेन यांचं गुरुवारी दिनांक 30 रोजी सकाळी 8 वाजता येथील रोटरी क्लबजवळ आगमन झालं. त्यानंतर तेथून बाईक रॅलीनं ऋतिकाबेन येथील बसस्थानकाजवळील अक्षय जोशी यांच्या निवासस्थानी स्वागत करण्यात आलं. यावेळी बसस्थानक सर्कलपासून शहरातील अशोकनगर, कित्तूर चन्नम्मा चौक, कोठीवाले कॉर्नर मार्गे मिरवणूक चंद्रप्रभ बावन जिनालय येथे आली. विविध चौकात पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर विविध धार्मिक विधी पार पडले. यावेळी समाजाच्या तीनही मंदिरातील मणिभद्रवीरसाठी चढाव बोलण्यात आले. अरविंद गुरुजी यांनी गेल्या 40 वर्षात प्रथमच येथील जैन धर्मीय व्यक्ती संन्याशी म्हणून दीक्षा धारण करते. ऋतिकाबेन यांनी LLBचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर 1.5 वर्षे वकिली केली. याच दरम्यान धर्माबद्दलची आस्था वाढत गेल्यानं त्यांनी धार्मिक ग्रंथ, जैन धर्माची तत्त्व जाणून घेतली. यावेळी धर्माबद्दलचं प्रेम अधिकच वाढत गेलं. त्यांनी हा निर्णय घेतला. यासाठी जप, तप, उपवास, ग्रंथवाचन, तत्त्वे अंगीकारली असल्याचं सांगितलं. यावेळी मास ग्रुपचे अध्यक्ष प्रकाश शाह, उपाध्यक्ष सतीश वखारिया, सचिव मिलिंद मेहता, नगराध्यक्ष सोनल कोठडिया, शेफाली मेहता, नगरपालिका आयुक्त महावीर बोरनावर, राजेश शाह, राजेंद्र मेहता, सूरज राठोड, महिपाल शाह, राजू मेहता, जवाहर शाह, शहर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक उमादेवी, वैभव कंगळे, राहुल कोठारी, राजेश कोठडिया, नगरसेवक राजू गुंदेशा, राजेंद्र कंगळे, संदीप माने, रितेश शाह, सुजित स्वामी, सुजल मेहता यांच्यासह डॉक्टर वैशाली व विलास पारीख, महावीर आरोग्य सेवा संघाचे पदाधिकारी, सदस्य आणि समाजबांधव उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.